जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपल्याला माधव भाऊ कोमपल्ले यांनी कॉल करून बुकिंग घेतलेली होती. त्याच्यानंतर गाडी काढली आणि स्ट्रेट त्यांच्या शेताच्या बांधावर गेलो आणि तिथं मग काकडी पिकडी खाल्ली आणि मग त्यांचा पॉईंट द्यायला चालू केलो आम्ही. मग पॉईंट द्यायला चालू केल्याच्या नंतर मग आपल्याला त्यांचे सगळे बोर जे होते पहिलेचे ते चेक करून घेतले आपण. त्याच्यानंतर मग माधव भाऊ कोमपल्ले यांना हेर येते आपण बेस्ट त्यांच्या शेतामध्ये पॉईंट काढून दिला. पण आपण त्यांचा पॉईंट काढलं तेव्हा आपल्याला दोन ते अडीच इंचच पाणी सापडलं. आणि बघू शकता त्यांचं नशीब किती म्हणजे असं चांगलं आहे की आपण दिलेल्या पा पॉईंटपेक्षा पण जास्त पाणी लागलं, म्हणजे त्याच्यासाठी नशीबच लागतं. आणि माधवभाऊ कोमपल्ले हे भाजीपाल्यासाठी सुप्रसिद्ध शेतकरी आहेत आणि त्यांनी आता कोथिंबीर टाकणार आहेत. कोथिंबीर टाकण्यासाठी त्यांच्या दोर बोरचं पाणी पुरेसं नव्हतं म्हणून आपल्याकडून त्यांनी एक पॉईंट घेतला. आणि त्यांच्या गावामध्ये आपले बरेच पॉईंट आहेत हेरमध्ये, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येते. आता बघू शकता माधवभाऊ रांगोळी टाकत आहेत, झऱ्याची मार्कआउट करत आहेत, कुणी कोणालेत कुणीकडे गेलेत आपण सगळं सांगत आहोत. आणि आपल्या जिग बिओ मशीनच्या सहाय्याने आपण पॉईंट दिलेला आहे. आता जिग जिओ बिगचा रिझल्ट काय येत आहे तर लगेच कळणार आहे आपल्याला, लय लांब नाही, जे आहे ते पुढेच आहे. आता त्यांना कोणाचा जर फोन आला आहे, फोनवर बोलत बोलत काम करायला लागलेत, बघू शकता. आणि त्यांचं आज ककडी तोडायचं काम चालू होतं. काय एवढी मोठी ककडी काढून ठेवली होती भली मोकळ. पण शेतकऱ्याचं मन कसं असतंय, खावा खावा. आता बघू शकता कसं फिरते मशीन, गर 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 गर. या मशीनला कमीत कमी तीन चार इंच पाणी असेल तर ते असं व्यवस्थित फिरते, आणि जर कमी पाणी असेल तर कमी फिरते. आता बघू शकता माधवभाऊ कोमपल्ले यांना किती पाणी लागतंय. हो का, मारले बघा बोर, लागलं पाणी, सहा इंचपेक्षा पा पाणी जास्त लागलेलं आहे, बघू शकता. आणि त्यांनी तर म्हणले मी आत्तापर्यंत कधीच असलं पाणी बघितलं नव्हतं, आणि ते बी चहा पाजून सांगितले आम्हाला. तर मित्रांनो बघू शकता तुमच्या शेतात जेवढं आहे तेवढं तुम्हाला आम्ही देणार आहे. कुठं कमी असेल तर कमी घ्यावं लागेल, कुठं जास्त असेल तर जास्त घ्यावं लागेल. आणि जेवढं असेल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, hindavi group प्रयत्न करतो. त्याच्यामुळे जेवढं आहे तेवढं समाधानी माना, कारण की सगळ्याचं नशीब सारखं नसतंय. त्याच्यामुळे कुणाला एवढं भेटतं तर कुणाला कमी भेटते, कुणाला याच्यापेक्षा पण जास्त भेटते. आणि सगळ्याचंच म्हणणं असतं की त्यांना तेवढं लागलं आम्हाला पण एवढंच द्या. एवढं जर सगळ्यांना पाणी देत असतो तर मग कोणी तळ्याहून पाईपलाईन करायची गरजच नसते. बघू शकता आपण कसं आहे मग, भड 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 पाणी बाहेर निघालं, मग दांडानं दोन दोन दांडानं वाहवलेले. आता काय भाऊची कोथिंबीर एकदम जोमात. हां, आणि भाऊ लॅटरी लावतात, म्हणजे कोथिंबीर राहो भाजीपाला राहो, नुसते छक्केन चौकेच असतात.
हां, कारण त्यांना भाजीपाल्याचा अनुभव आहे. कुठल्या सीझनला काय पिकतं याच्यापेक्षा कुठल्या सीझनला काय विकतंय याच्यावर त्यांचा सगळ्यात जास्त भर असतो. बघू शकता. आणि hindavi group चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि पाणी
भया
का मशीन आले का पाणी?
मेघ घ्या मेघ.
हम्म. चालू आहे बघ. येता लगेच अर्धा घंटा लागेल. चालू आहे आता. ते पॉईंट एकच आहे ना. ते काल परवा बघायला नव्हतो का, तीनही एका जागी आले. हम्म.
दोन ते अडीच इंच पाणी बरोबर.
गेल्यावर अडीचशे होता ना, दोनशे साठ. हा, दोनशे साठ. बंद करा होता. दोनशे लागलं का पाणी? मग अडीचशे लागलं. हा. गेलाय. घराकडे गेले. हा, घराकडे. कशाला?